आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा आणि मतदारसंघात कष्ट घेतले आहे त्याच तीन तीन चार चार पिढ्यांची जनता मतदार कार्यकर्ता आणि पदाधिकारी त्याचबरोबर बऱ्याचशा पक्षांनी आणि संघटनेने आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांना हा विजय समर्पित आहे ज्यांनी बाबासाहेबांचे जी चळवळ आहे शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो, जो विचार आहे तो टिकवण्यासाठी मागच्या एक महिन्यापासून अहोरात्रपणे कष्ट घेतलेला आहे त्या सर्व जनतेला त्या सर्व पक्षांना संघटनेला आणि काही अदृश्य शक्तींनी आम्हाला सहकार्य केले सर्वांना हा विजय आपण आता आमदार झालेला काय प्राधान्य देणार आहे तालुक्याचे विकास निश्चितपणे आमचा प्रचाराचा मुद्दा होता सुसंस्कृत शांततामय भ्रष्टाचार मुक्त आणि गुंडगिरीला हरा देणारा हा तालुका भविष्य ज्या पद्धतीने आबासाहेबांनी ठेवला त्याच पद्धतीने आम्ही काय तुमची एक बंधू भावना आहे तुमची दोन हजार एकोणीस साली आज पाच वर्षापूर्वीचा हाच काळ होता आणि आबासाहेबांच्या डोळ्यासमोर शेतकरी कामगार पक्षाला इथं पराभूत स्वीकारायला लागलं होतं ती जी सल पूर्ण तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये होती तर ती आज कुठेतरी पुसून निघालेली आणि आबासाहेब कुठं असतील आणि तिथं पाहत असतील निश्चितपणे आबासाहेबांना आनंद वाटत असेल की आबासाहेबांच्या सुद्धा शेतकरी कामगार पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष इथं ता ताकदीने लढत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीनं हे ज्या काही स सर्वांनी एक महिनाभर प्रत्येक लोक लोकांनी ताकदीनं काम केलं रात्रीचा दिवस केला या पद्धतीनं काम केलं त्या सगळ्यां सगळंच मित्रमंडळींना पक्षाला स सर्वच ज्या ज्यांनी आपला आम्हाला या मागच्या एका महिन्यामध्ये सहकार्य केलं त्या सगळ्यांना सगळ्यांच्याच ताकदींना आज हा सगळा विजय आहे हा एकटा एकटापणाचा विजय नाही हा सगळ्या सांगोला तालुक्याच्या जनतेचा विजय वि विजय आहे आणि ह्याच्यामध्ये जे काही मागच्या कालखंडामध्ये ज्या काही पाच वर्षामध्ये गोष्टी झाल्या त्या सगळ्यांना दूर करण्यासाठी हे जनतेनं घेतलेलं एक पाऊल आहे आणि ही साबासाहेबांच्या आत्तापर्यंत साठ वर्ष जे काही काम केलं त्या सर्व कामाला आज पण पुन्हा तालुक्यानं पोचपावती दिली आहे भविष्यकाळामध्ये जो विश्वास बाबासाहेबांवर ठेवला होता शेतकरी कामगार पक्षावर ठेवला होता निश्चित त्या पद्धतीनं बाबासाहेब असे किंवा आम्ही शेतकरी कामगार पक्ष निश्चित त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि जी काही गुन्हेगारी वृत्ती आहे किंवा चुकीच्या मार्गांवर पाठबळ मागच्या पाच वर्षामध्ये दिलं आहे त्या सगळ्या गोष्टींना आता पूर्ण विराम मिळेल आणि ताकदीनं सुसंस्कृत राजकारणाची तालुका इथून पुढच्या कालावधीमध्ये दिसेल हे निश्चित मी या माध्यमातून सांग तुमचा गेल्या वेळेस निसर्गचा पराभव झाला स्वतःचा आला एवढा मोठा विजय काय काय बघा खूप आनंद वाटतोय तेच सांगितलं आबासाहेब असतील तर निश्चित आम्हा दोघांना आता पाठीवर थाप मारली असते आणि आम्हाला ते त्या सगळ्याचं कौतुक केलं असतं ज्या पद्धतीने आज आमच्या पाठीमागा तालुका उभा आहे तालुका हेच आबासाहेब आहेत आम्ही समजतो आबासाहेबांचीच प्रतिमा पूर्ण तालुक्यांच्या प्रत्येक लोकांमध्ये आम्ही समजतो आज ही आमच्या पाठीशी राहून आमच्या आम्हाला पाठीवर थापी दिली आहे तालुक्यानं निश्चित ही आबासाहेबांचीच थाप आहे असं आम्ही समजतो